नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि हे मी कालच सांगितलेलं होतं. काल मी तुम्हाला हे सांगितलं होतं की आज गॅप अप ओपनिंग होण्याची शक्यता का आहे, याची दोन कारणं होती. एक म्हणजे ज्यांनी हे सगळं एवढं मोठं सेलिंग बघून आपला ट्रेड जो आहे तो होल्ड केला असेल दुसऱ्या दिवशी बी टी एस टी साठी, तर त्यांना ट्रॅप करणं हे महत्त्वाचं कारण होतं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण काय होतं की सेल ऑन राईजसाठी आपल्याला मार्केटमध्ये थोडीशी किंमत वाढली पण पाहिजे, त्याशिवाय सेल करायला जास्त आपल्याला प्रॉफिट होणार नाही. आता विचार करा, फ्लॅट ओपन झालं असतं आणि इथून इतकं खाली गेलं असतं, त्यापेक्षा गॅप अप ओपन झालं, इथपर्यंत गेलं आणि इथून इथपर्यंत खाली आलं, तर त्यामुळे काय झालं, इथे सेल करणाऱ्यांना जास्त प्रॉफिट होऊ शकतो इथे सेल करून इथे जाण्यापेक्षा. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सेल ऑन राईजच्या मार्केटमध्ये अशा प्रकारचं चिन्ह हे बघायला, सिच्युएशन बघायला मिळते. तर गॅप अप ओपन झालं, थोडा वेळ वर सुद्धा टिकलं, अनेकांचा स्टॉप लॉस हिट केला आणि त्यानंतर खाली आलं. अर्थात हे मी सांगितलेलं होतं की त्यानंतर खाली येऊ शकतं गॅप अप ओपन झाल्यानंतर. याचं कारण सेलिंगचं मार्केट आहे, गॅप अप ओपन झालं म्हणून काही वर टिकत नाही, तर त्यासाठी आपल्याला तेवढा पेशन्स आणि त्या पद्धतीचं आपल्याला विश्लेषण यावं लागतं. तर आपण काय करू शकतो, आपले ट्रेड्स समजा बी टी एस टी साठी ठेवले असतील किंवा होल्ड केले असतील तर ते आपण कॅरी करू शकतो. तर इथे बघू शकता सेलिंग झालं, त्यानंतर एक बाउन्सचा प्रयत्न झाला, परत सेलिंग झालं. आता इथे तुमच्या लक्षात येईल बावीस हजारची लेवल होती आणि त्यामुळे बावीस हजारची लेवल काही सहजासहजी पहिल्या फटक्यामध्ये ब्रेक होत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला इथे बावीस हजारच्या जवळ आल्यावर एक बाउन्स आला, परत बावीस हजारच्या जवळ आल्यावर दुसरा मोठा बाउन्स आला आणि त्यानंतर काय झालं, दुपारी बारा वाजल्याच्या नंतर आपल्याला सेलिंग थांबलं आणि थोडासा बाउन्स येऊन मार्केट वरच्या भागातच क्लोज झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आता इथे तुम्ही जर बघितलं तर आपल्याला लक्षात येतंय की इथे सुद्धा एक छोटासा डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे, बरोबर. हा डब्ल्यू पॅटर्न तयार झालाय. उद्या जर फ्लॅट ओपन झालं, वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, बावीस हजार एकशे पंच्याहत्तर ची लेवल ब्रेक केली तर वर जात असताना आपल्याला बावीस हजार दोनशे पंचवीस, बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर आणि बावीस हजार तीनशे पंचवीस अशा तीन लेवल वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. जर समजा इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं, खाली यायला लागलं तर आपल्याला इथे बावीस हजार नव्वद ही आपल्याला सेंटर लाईन दिलेली आहे, तर त्याचा सपोर्ट घेतला जाऊ शकतो. त्याच्याही खाली यायला लागलं तर मग खाली बावीस हजारचा सुद्धा पुन्हा एखाद्या वेळेला सपोर्ट घेतला जाऊ शकतो. तर त्यामुळे वर ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर इथे बावीस हजारच्या आसपास आल्यावर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. आणि जर पुन्हा खाली जायला लागलं आणि बावीस हजारची लेवल ब्रेक झाली तर काय होईल, मग ब्रेक झाल्यानंतर खालच्या बाजूला एकवीस हजार नऊशे पन्नास, एकवीस हजार नऊशे आणि एकवीस हजार आठशे पन्नास अशी तीन टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतील. उद्या जर गॅप डाऊनच ओपन झालं तर आपल्याला खाली बावीस हजारची लेवल ब्रेक होण्याची शक्यता मग वाढेल आणि बावीस हजारची लेवल जर ब्रेक झाली तर ही सांगितलेली तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. खाली ओपन झालं गॅप डाऊन आणि वर जायला लागलं तर हा एरिया जो आहे हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे या एरियामध्ये आल्यानंतर आपल्याला रिव्हर्सल होताना बघायला मिळू शकतं आणि रिव्हर्सल होऊन काय होऊ शकतं, किंमत पुन्हा एकदा खालच्या दिशेनं येऊ शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं उद्यासाठीचं थ्री टार्गेट थिअरीनुसार केलेलं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता बँक आपल्याला आता निफ्टीचं उद्यासाठीचं आपल्या नवीन मेथडनं सुद्धा विश्लेषण करायचं आहे. इथे आपण बघू शकतो की आपल्याला वरच्या बाजूला टार्गेट झोन दिसतोय, खालच्या बाजूला रिव्हर्सल झोन दिसतोय. इथे झालंय असं की किंमत वरनं खाली आली आहे आणि इथनं रिव्हर्स होऊन डब्ल्यू पॅटर्न बनवून वर चालली आहे, बरोबर. जो डब्ल्यू पॅटर्न मी सांगितला होता ऍक्च्युली एकदा ऑलरेडी रिव्हर्सल झोन मध्ये आलेली आहे. उद्या पुन्हा जर समजा खाली आली आणि परत वर जायला लागली तरी सुद्धा रिव्हर्स होऊ शकते. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला. पण उद्या जर फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, बावीस हजार एकशे पंच्याण्णव आणि बावीस हजार दोनशे एक्केचाळीसच्या आसपास असणारी ही दोन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. ह्या एरियामध्ये आपल्याला रिव्हर्सल झोन दिसतोय. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवून म्हणजे ओपनिंग कदाचित गॅप अप ओपनिंग होऊ शकतं आणि ह्या एरियात येऊ शकतो, तर हे सुद्धा शक्यता आहे. पण जर फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला इथून इथपर्यंत जाईपर्यंत एक संधी नक्कीच मिळू शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये कशा प्रकारे उद्या मुवमेंट होऊ शकते. आता आपण काय करूया, आता आपण जाऊया बँक निफ्टीच्या चार्टवर आणि इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. इथे मी बँक निफ्टीमध्ये उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल वगैरे सर्व काढलेले आहेत. थोडंसं चार्ट झूम करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल.
ओके, थोडासा ऍडजस्ट करूया. ठीक आहे, तर आता इथे बाकी सर्व आपल्याला माहिती आहे, निफ्टी प्रमाणेच बँक निफ्टीमध्ये सुद्धा मुवमेंट झाली. इथे आपल्याला थोडं जास्त गॅप अप ओपन झालेलं बघायला मिळालं, सेलिंग झालं, परत वर आलं, परत खाली येऊन साधारण इथे आपण जर बघितलं तर अठ्ठेचाळीस हजारच्या थोडंसं खाली म्हणजे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासच्या आसपास आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसतोय. तर त्यामुळे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास हीच आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे अठ्ठेचाळीस हजार पन्नास ही आपण सेंटर लाईन काढलेली आहे. उद्या काय झालं होईल, उद्या जर आपल्याला इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नासच्या वर टिकायला लागलं तर मग अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास अशी तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. वर ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर खालचा हा एरिया सपोर्ट झोन म्हणून काम करू शकतो. त्यामुळे अठ्ठेचाळीस हजारच्या खाली जरी आलं तरी सत्तेचाळीस आठशे पन्नास पर्यंत हा एरिया सपोर्ट झोन म्हणून काम करू शकतो. त्यामुळे इथे येऊन पुन्हा बाउन्स होऊ शकतो आणि बाउन्स झाल्यानंतर जर पुन्हा खाली यायला लागलं आणि खाली येत असताना सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासची लेवल जर ब्रेक झाली तर खाली जाताना काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास, सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास आणि सत्तेचाळीस हजार पाचशे पन्नास ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूने येताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं उद्यासाठीचं बँक निफ्टीचं थ्री टार्गेट थिअरीनुसार केलेलं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला रिव्हर्सल झोननुसारचं विश्लेषण करायचं आहे. सध्या जर तुम्ही बघितलं तर आपल्याला बँक निफ्टी हा रिव्हर्सल झोनमध्ये असलेली दिसते आणि रिव्हर्सल झोनमध्ये कोणत्या दिशेनं एंटर केलंय, खालच्या दिशेनं रिव्हर्सल झोनमध्ये एंटर केलंय, त्यामुळे वरून खाली येऊ शकते असं आपल्याला वाटतंय. आता उद्या साठी सुद्धा निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोघांमध्ये परस्पर विरोधी आपल्याला ट्रेंड दिसत आहेत. निफ्टी थोडंसं वर जाऊ शकतं असं दिसतंय, बँक निफ्टी खाली येऊ शकतं असं आपल्याला दिसतंय. हा जो झोन आहे हा रिव्हर्सल झोन आहे, अठ्ठेचाळीस हजार एकशे आठच्या आसपासची ही लेवल आहे आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे त्र्याहत्तरच्या आसपासची ही लेवल आहे. इथे रिव्हर्सल होऊ शकतं आणि किमती खाली येऊ शकतात. खाली येताना आपल्याला पहिलं टार्गेट काय आहे, पहिलं टार्गेट आहे सत्तेचाळीस हजार सहाशे ब्याण्णवचं. तर त्यामुळे ह्या दिशेनं आपल्याला वाटचाल निफ्टी बँकेची बँक निफ्टीची होताना दिसू शकते. इथून खाली आलं तर मग दुसरं टार्गेट असेल सत्तेचाळीस हजार तीनशे सत्तरचं आणि तिथूनही खाली आलं तर मग तिसरं टार्गेट असेल सत्तेचाळीस हजार एकशे सत्तावीसचं. तर खूप मोठी टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं सध्या निफ्टी बँकसाठी दिसत आहेत. तर त्यामुळे हे आपल्याला विश्लेषण उद्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. पाहिजे असेल तर मगाचचा निफ्टीचा आणि आत्ताचा बँक निफ्टीचा हा जो चार्ट मी तुम्हाला दाखवला त्याचा तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि पुढे जाऊन आपल्याला आता इंडेक्स नंतर स्टॉकचं विश्लेषण सुद्धा करायचं आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. एक मिनिट व्हिडिओ पॉज करून तुम्ही ह्या सर्व सूचना वाचू शकता. जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपला Share Market Marathi वर जो हे आहे Share Market संबंधी शिक्षण जे आहे ते तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची. तुम्हाला जर फ्री कोर्स बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल, तीन फ्री कोर्सेस आहेत आपल्याकडे, तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि तो ह्या नंबरवर पाठवून द्या, तुम्हाला ती सर्व माहिती तिथे पाठवली जाईल. तुम्हाला दुसरा टाईप जो आहे, आपल्याला दुसरी लेवल जी आहे ती प्रीमियम ग्रुपची आहे. फ्री कोर्ससाठी आपल्याला कोणतीही फी नाही आहे आणि कोणतीही कमिटमेंट नाही आहे. प्रीमियम ग्रुपसाठी आपल्याला कोणतीही फी नाही आहे, पण तुमच्याकडनं एक कमिटमेंट पाहिजे. कमिटमेंट काय आहे, तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे Upstox एक फ्री DematAccount जर ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे. तर हे झालं दुसरी लेवल. तिसरी लेवल जी आहे ही तिसरी लेवल आहे प्रीम दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज करून तो ह्या नंबरला पाठवू शकता. आपली तिसरी जी लेवल आहे ती आहे पेड कोर्सची. ओके, आणि पेड कोर्सची सध्या बॅच चालू आहे. तर नवीन बॅच जेव्हा चालू होणार असेल तेव्हा त्याची माहिती आपण ग्रुपवर देत असतो. तर त्यामुळे तुम्ही काय करून ठेवू शकता, ग्रुप जॉईन करून ठेवू शकता. आता आपले यूट्यूबवर पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत. कदाचित एक दोन दिवसामध्ये हे पूर्ण होतील. ज्या वेळेला पूर्ण होतील त्याच्या पुढच्या आठवड्यापासून आपण काय करणार आहे, लाईव्ह सेशन चालू करणार आहोत. तर त्यामुळे लवकरात लवकर पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील ह्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा मी एका स्टॉकचं विश्लेषण करतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तो स्टॉक आहे ॲक्सिस बँकचा. ॲक्सिस बँक या स्टॉकमध्ये आपल्याला सध्या थोडंसं सेलिंग आलेलं दिसतंय, त्यानंतर एक छोटासा बाउन्स झालेला दिसतोय. तर मला असं वाटतं की इथनं पुन्हा ॲक्सिस बँकचा स्टॉक जो आहे तो खाली येऊ शकतो आणि खाली येत असताना हे टार्गेट झोन आहेत, बरोबर. हे टार्गेट वन आहे, हे टार्गेट टू आहे आणि हे टार्गेट थ्री आहे. टार्गेट वन येण्याची शक्यता सर्वाधिक असते. नऊशे पंच्याण्णवच्या आसपास असणारं जे टार्गेट वन आहे ते येण्याची शक्यता आपल्याला दिसतेय.
जर समजा इथून खाली यायला लागलं तर हजारच्या आसपास सपोर्ट घेतला जातोय. अनेक वेळा तुम्ही जर इथे बघितलं तर सपोर्ट घेतला गेलाय, तो हजारची लेवल तुटली तर म्हणजे खाली येत असताना हजार हे पहिलं टार्गेट असेल आणि नऊशे पंच्याण्णव हे आपल्यासाठी दुसरं टार्गेट असेल. त्याच्याही खाली आलं तर नऊशे चौऱ्याऐंशीच्या आसपास तिसरं टार्गेट असेल आणि त्याच्याही खाली आलं तर नऊशे सत्याहत्तरच्या आसपास आपलं चौथं टार्गेट असणार. तर अशा पद्धतीनं ॲक्सिस बँक या स्टॉकमध्ये आता आपल्याला हा जो बाउन्स झालाय त्याचं रूपांतर पुन्हा सेलिंगमध्ये होताना कदाचित उद्या बघायला मिळू शकतं. तर हा झाला पहिला स्टॉक. आता उरलेले जे स्टॉक आहेत ते तुम्हाला मी इकडून दाखवतोय. तर उरलेल्या स्टॉकमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा घेणार आहोत तो म्हणजे B E L, Bharat Electronics Limited. Bharat Electronics लिमिटेडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा डेली टाइम फ्रेममध्ये यायचं आहे. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला स्टॉक व्यवस्थित दिसू शकेल. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं होतं काही दिवसांपूर्वी की सपोर्ट झोन आहे. तर त्यामुळे इथे काय झालंय, इथे आल्यानंतर सपोर्ट घेऊन किंमत वर गेली, परत किंमत सपोर्ट जवळ आली आणि आता परत वर जाते. इथे डब्ल्यू पॅटर्न बनतोय. जर हा हाय ब्रेक झाला तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड अर्थात बी ई एल या स्टॉकमध्ये एक चांगल्या प्रकारची तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे ह्या स्टॉकवर सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्याच्या पुढचा स्टॉक आहे तो आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. आपल्याला भारतातला सगळ्यात मोठ्या स्टॉकपैकी एक स्टॉक आहे. ह्या स्टॉकनं काय केलंय, मागच्या अनेक दिवसाचा जो सपोर्ट होता हा सपोर्ट आता ब्रेक केलेला आहे. बाराशे रुपयाच्या आसपास असणारा हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट आता ह्या स्टॉकनं ब्रेक केलेला आहे. त्यामुळे हा स्टॉक आता खाली जाताना दिसतोय, आणखीन सुद्धा थोडासा खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे रिलायन्स या स्टॉकवर सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे I G L, Indraprastha Gas Limited. Indraprastha Gas लिमिटेडमध्ये म्हणजेच I G L मध्ये आपल्याला सध्या काय दिसतंय, सध्या आपल्याला इथे एम पॅटर्न तयार होताना दिसतोय आणि त्याचं ब्रेकआउट सुद्धा होताना दिसतंय. जर समजा ह्या लेवलच्या खाली आपल्याला किंमत जायला लागली तर एम पॅटर्नचं ब्रेकआउट होईल आणि साधारणपणे हा हाय पासून हा जो लेवल असेल इतकंच अंतर आपल्याला खालच्या दिशेनं टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे I G L ह्या स्टॉकवर आपल्याला लक्ष ठेवणं आवश्यक आहे. एकशे ऐंशीच्या खाली टिकल्यानंतर हा स्टॉक आपल्याला आणखीन खाली जाताना बघायला मिळू शकतो. तर हे झालं आपल्याला इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते.
ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.